आजच्या भागामध्ये खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट दाखवलेला आहे आणि इकडे लगेच महिपतचं सत्य रविराजसमोर आलेलं असतं. त्यामुळे रविराज नागराजला काही प्रश्न विचारत असतो की तू त्याचा साथीदार होतास का, की त्याचा साथीदार कोण होता हे तुला माहीत आहे का? तर इकडे नागराजचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो आणि रविराज म्हणत असतो, महिपतने स्वतः कबूल केलेलं आहे की बाबू गुंडला सुपारी महिपतनेच दिली होती आम्हाला मारण्यासाठी, यामध्ये तुला काही माहीत होतं का? तर नागराजचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो आणि तो म्हणत असतो, हे स्वतः महिपतने प्रतिमासमोर कबूल केलेलं आहे. आणि इकडे नागराज प्रतिमाकडे बघत असतो तर प्रतिमा पण त्या गोष्टीला होकार देत असते. नंतर रविराज त्याला फायनल आणि लास्ट क्वेश्चन विचारतो की तू त्याच्यासोबत होतास का, तुझी अजूनही त्याच्यासोबत मैत्री आहे का? तर नागराज तरी पण गप्पच असतो. सुमनला मनात विचार सुरू असतं, आता जर दादांना काही कळलं तर यांना सोडणार नाही ते. आणि तो विचारात पडलेला असतो नागराज, आता दादाला काय सांगायचं, आणि तो काहीच बोलत नसतो. नंतर इकडे रूममध्ये आल्याच्या नंतर सुमन आणि त्याला म्हणत असते, आता जर दादाला कळलं तर तुम्हाला सोडणार नाही. तो म्हणत असतो, त्याला कसं कळेल, तू काही सांगायचं नाही. आणि तिचा हात पकडून तिचा गळा दाबत असतो. नंतर खाली आल्याच्या नंतर इकडे सायली अर्जुन जायला निघतात आणि सुमन खूप घाबरलेली असते. नंतर सायलीला कळणार का की सुमनच्या मनात काहीतरी आहे, सुमनला काहीतरी माहीत आहे याबद्दल. इकडे प्रतिमा आणि रविराज पण तिच्याकडे खूप वेगळ्या नजरेने बघत असतात. आणि हे असेच नवनवीन क्वेश्चन बघण्यासाठी पुढील भाग तुम्ही नक्की बघा. आणि इकडे सुमन तरी पण खूप घाबरलेली असते. प्रतिमा पण इकडे खूप घाबरलेली असते. रविराज पण तिच्याकडे वेगळ्या नजरेने बघत असतो की सुमनला काही माहीत झालं आहे का, सुमनला काही माहीत तर नाही ना, हे सायलीच्या पण डोक्यात विचार सुरू असतात. असेच नवनवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.